नमस्कार मंडळी, आज आपण टम्म फुगलेली आणि काठांपर्यंत सारण भरलेली अगदी खुसखुशीत अशी गुळपोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. 8 ते 10 दिवस ही गुळपोळी अशीच खस्ता राहते. तुम्हाला प्रवासात जरी घेऊन जायची असेल तर आरामाने 8 ते 10 दिवस ही गुळपोळी अशीच खस्ता राहते आणि चवीला तर अप्रतिम लागते. मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा पिकनिकला जात असतील तरीही तुम्ही अशी भरपूर सारण भरलेली ही गुळपोळी बनवू शकतात. रेसिपी अगदी सोपी आहे म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. खूप साऱ्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. आवडली रेसिपी तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग आजच्या या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथं 2 कप गव्हाचं पीठ घेत आहे. आपल्या एवढ्या पिठामध्ये 7 ते 8 गुळपोळी तयार होतात. गव्हाचं पीठ थोडं जाडसर हवं, म्हणजे गाळायची गरज नाही आहे, कोंडा असतो त्यासह आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. बारीक पीठ हे आपलं पुरणपोळीसाठी आपण जसं घेतो तसं घ्यायचं नाही, कारण आपल्याला खस्ता ही इथं गुळपोळी तयार करायची आहे. छान अशी खुसखुशीत राहण्यासाठी 2 चमचा मी इथं खाण्याचं तेल घेतलेलं आहे आणि कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे शेवटपर्यंत गुळपोळी खस्ता राहते. कडकडीत गरम तेल गव्हाच्या पिठात टाकून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थंड झाल्यावर हाताने एकजीव करा. पूर्ण पिठाला आपलं हे तेल लागायला हवं या पद्धतीने. तेल छान मिक्स झालं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला घट्ट कणिक मळायचे आहे. तर आपल्याला इथं बिलकुल पण सैल ठेवायची नाही आहे कणिक, कारण की गुळपोळीचं मिश्रण हे कोरडं असतं, म्हणजे पुरणपोळीसारखं आपल्याला इथं कणिक मळायची नाही आहे. जशी आपण पोळींची कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडी घट्ट, म्हणजे पुरीची कणिक असते त्या पद्धतीने आपल्याला कणिक मळायची आहे. थोडंसं तेल लावून छान असं मसळून घेते आणि आपली ही कणिक तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीची ही कणिक आहे. आता हिला झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊ. सारण तयार करण्यासाठी आपल्याला सर्व जिन्नस भाजायचे आहेत. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि मी इथं अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे. एकाच वाटीने मी सर्व जिन्नस मोजून घेतलेले आहेत. अर्धी वाटी तीळ आपल्याला एकदम कमी गॅसवर तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. लगेच थंड व्हायला साईडला काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत. याला तुम्ही साल तडकेपर्यंत भाजून घ्या. आता ह्या ठिकाणी तुम्ही अजून याला पौष्टिक बनवण्यासाठी काजू बदामसुद्धा टाकू शकतात. सारख्या त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे, तेही अगदी कमी गॅसवर भाजून घेतलेलं आहे तांबूस रंग होईपर्यंत. खोबरं आणि तीळ मिक्स करून घ्यायचं आहे. सोबत दळताना आपण मिक्सच याला वाटून घेणार आहोत.
आता इथं बेसन मी पाववाटी घेतलेला आहे. बेसनही आपल्याला अगदी कमी गॅसवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसनमुळे सारणला छान बाइंडिंग येते आणि चवीलाही खूप छान लागतं, त्यामुळे बेसन टाकायचं. बेसन हे भाजून झालेलं आहे. आता शेंगदाणे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. थोडे जाडसरच काढायचे, खूप बारीक करायचं नाही आहे, नाहीतर तेल सुटेल. हे झाल्यानंतर तीळ आणि खोबरं सोबतच आपल्याला रवाळ असं दळून घ्यायचे आहेत. खूप जास्त याला फिरवलं तर उष्णता भेटते आणि लगेच तेल सुटायला लागतं, त्यामुळे फक्त रवाळ आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात छान असं दळून झाल्यानंतर यात आपल्याला आता जे आपण भाजून घेतलेलं बेसन होतं ते टाकायचं आहे. लक्षात असू द्या, मिश्रण पूर्ण थंड झाल्यावरच दळा आणि मगच गूळ टाका, नाहीतर काय होईल, गूळला पाणी सुटेल उष्णता भेटल्यामुळे. अर्धी वाटी गूळ घेतला आहे मी, पाव चमचा वेलची आणि सुंठाचं पावडर घेतलेला आहे. सोबतच 10 ते 12 फेरे मी जायफळ किसून घेणार आहे. जायफळ पावडर जर असेल तुमच्याकडे तर 3 ते 4 चिमूट एवढं जायफळ पावडर घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. जायफळ हे स्ट्रॉंग असतं, त्यामुळे त्याचा फ्लेवरही जास्त स्ट्रॉंग येतो, म्हणून हाताने सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आता याला फक्त आपल्याला 2 ते 3 वेळा प्लस मोडवर फिरवून घ्यायचं आहे, खूप जास्त फिरवायचं नाही. आणि इथं मी 2 ते 3 चिमूट एवढं मीठ घेतलेलं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं जर मीठ टाकलं तर चव अधिकच रुचकर लागते, त्यामुळे मिक्सरमधून फिरवून झाल्यानंतर एका बाउलमध्ये मी काढलं. तुम्ही बघू शकतात मिश्रण कसं झालेलं आहे, खूप कोरडंही नाही आणि खूप पातळही नाही. तुम्ही याचे लाडू वळू शकतात अशा पद्धतीचं हे मिश्रण झालेलं आहे. तर जास्तीत जास्त दिवस गुळपोळी टिकण्यासाठी हे जे आपलं सारण तयार केलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. जास्त ओलसर सारण करायचं नाही. कणईकही आपली छान अशी मुरून तयार झालेली आहे. हिला फक्त अशी मसळून घेते आणि आपल्याला साईज केवढी हवी त्यानुसार गोळा काढायचा आहे. मी एकदम मध्यम साईजमध्ये, खूप लहानही नाही आणि खूप मोठीही नाही, अशी मध्यम अशी गुळपोळी लाटून घेणार आहे. त्यासाठी एवढ्या साईजमध्ये मी गोळ्या घेतलेला आहे. पिठामध्ये असं डीप करून घ्यायचं आणि आपल्याला सुरुवातीला मी 2 पद्धतीचा तुम्हाला दाखवते. लाटून पापडी तयार करायची आणि हाताने असं बोटं टोचत असे होल तयार करून घ्यायचे आणि मग याच्यात सारण भरायचं. तर हे सारण आपलं खूप ओलसर नसतं म्हणून त्याला थोडंसं दाबत दाबत भरायचं, जेणेकरून बाहेर सारण निघायला नको. तर असं सारण असल्यामुळे गुळपोळी जास्त दिवस टिकते.
सारण जर तुमचं थोडं ओलसर राहिलं तर बुरशी लागू शकते, त्यामुळे जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्हाला प्रवासात जर घेऊन जायचं असेल तर अशाच पद्धतीचं सारण म्हणून तुम्ही तयार करा. जास्तीत जास्त सारण भरून मस्त जसं आपण मोदक बनवतो त्याप्रमाणे अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. सारणला बोटाने मध्ये दाबत कळ्या तयार करायच्या आणि जवळ अंगठ्याने कळ्यांना जवळ करत काठाचे भाग तिथंच दुमडून द्यायचं आणि जसं भाकरीचं चाळ असतं तसंच आपल्याला असं दाबत चाळं तयार करायचं आहे आणि पिठात डीप करून पोळी लाटतो तशीच हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. काठोकाठ सुरुवातीला लाटायचं आणि मस्त आपलं काठांपर्यंत याच्याने सारण जातं. गुळपोळी लाटताना अजिबात फाटत नाही, पाहिजे तेवढी बारीक तुम्ही तिला करू शकता. तुम्ही बघू शकतात एकसारखी आपली मस्त गुळपोळी तयार झालेली आहे. सारण बाहेरून दिसत आहे, काठांपर्यंत गेलेलं आहे. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटा. मस्त आपली ही एक गुळपोळी तयार केली आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे एक उन्ना तयार करायचा आहे. आपण पुरणपोळी किंवा पराठे बनवतो तशाच पद्धतीने उन्ना तयार करून आपल्याला सारण भरायचं आहे. जेवढं जास्त सारण भरता येईल तेवढं भरा, म्हणजे गुळपोळी चवीला एकदमच मस्त लागते. बोटाने दाबून दाबून सारण मी इथं भरून घेतलेलं आहे आणि आता काठ जवळ करत आपल्याला मध्ये अंगठ्याने दाबायचं आणि काठांना असं जवळ करत आपला हा उन्ना तयार झाला आहे. मला अजून थोडंसं सारण टाकायचं आहे म्हणून मी अजून टाकलं आणि दाबून घेतलेलं आहे. आता काठांना जवळ करून तिथंच ते पीठ जे आहे कणिक आहे दुमडून द्यायची आणि सेम पहिल्या पद्धतीसारखं चाळं तयार करायचं, भाकरीचं बनवतो तशाच पद्धतीने, म्हणजे सारण पूर्ण काठांपर्यंत जातं त्या पद्धतीने जर केलं तर. आणि पिठामध्ये डीप करून आपल्याला हलक्या हाताने पोळी लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे. एकदाच पीठ लावून मी पूर्ण अशी गुळपोळी लाटून घेतली. परत परत पीठ लावायची ही गरज आपल्याला भासत नाही आणि काठांपर्यंत सारण घेतलेला गेलेली आहे. बघू शकता तुम्ही, बाहेरूनही दिसतच आहे. आपली ही गुळपोळी आपल्याला भाजायची आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि वरती असे बबल्स किंवा असे फुगे येतात तेव्हाच आपल्याला साईड पलटायची आहे, लगेच साईड पलटायची नाही. साईड पलटल्यानंतर तेल किंवा तूप टाकायचं आणि परत अजून एकदा साईड अलटपलट करत तशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर हिला मध्यम गॅसवर छान अशी खमंग भाजायची. जितकी छान ती भाजली जाईल तितकीच जास्त दिवस ती खस्ता राहील, म्हणून कवळी अशी काढायची नाही. दोघंही साईडने तेल किंवा तूप लावा. मी इथं तेल लावत आहे आणि काठोकाठ चमच्याने असं दाबत तिला भाजून घ्यायची आहे. रंगही सुरेख आलेला आहे, असं खमंग अशी भाजली गेलेली आहे. अशा पद्धतीने भाजल्यामुळे जास्तीत जास्त दिवस ही गुळपोळी खुसखुशीत राहते.
ही आपली पहिली गुळपोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्याच गुळपोळ्या एकदम टम्म फुगलेल्या होत्या. मंडळी, तुम्हीही अशा पद्धतीने एकदम प्रोटीनने भरपूर अशी गुळपोळी नक्कीच करून बघा. लहान मुलांना ही गुळपोळी खूप आवडते. अशाच पद्धतीने आपल्या सर्व गुळपोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते, अगदी काठांपर्यंत सारण गेलेली आहे आणि किती खुसखुशीत ती दिसत आहे, तुम्ही बघू शकतात. चवीला तर ही एकदमच भारी लागते. मी तुम्हाला तोडूनही दाखवते, बघू शकतात तुम्ही किती मस्त आणि किती खस्ता ती तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्हीही करून बघा. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच रेसिपींसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.